माढा लोकसभा मतदारसंघात राजकीय वातावरण ढवळायला सुरुवात झाली आहे. या मतदारसंघात महायुतीकडून पुन्हा एकदा रणजितसिंह नाईक निंबाळकर तर नुकतेच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटात डेरे दाखल झालेले धैर्यशील मोहिते पाटील यांच्यात माढ्याची लोकसभा वादळी ठरणार आहे. त्यातच सांगली, हातकणंगले, बुलढाण्यात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे आपले उमेदवार निवडणूक आखाड्यात उतरवले आहेत. परंतु बहुचर्चित माढा मतदारसंघात त्यांना उमेदवार न दिल्याने ते नक्की कोणाला पाठिंबा देणार हे त्यांनी अद्यापही गुलदस्त्यात ठेवले असून राजू शेट्टी सांगतील त्यांचा प्रचार करणार असल्याचे मत तालुकाध्यक्ष राजू मुळीक यांनी व्यक्त केले आहे.
आपण आहोत सातारा जिल्ह्यातल्या माण तालुक्यातल्या दहिवडी शहरात. नुकतीच जाहीर झालेली आणि येत्या सात तारखेला होणारी लोकसभा निवडणूक जी की माढ्यासाठी डिक्लेअर झालेली आहे, त्यासाठी आजपर्यंत स्वाभिमानी शेतकरी संघटनेने कोणतीही भूमिका जाहीर केलेली नाही किंवा महाविकास आघाडीनेही त्यांना विचारात घेतलं जात नाही आणि महायुतीकडूनही विचारात घेतलं जात नाही असा त्यांचा आरोप होता. तर त्या दृष्टीनं माण तालुक्याचे तालुकाध्यक्ष राजू मुळीक आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की माढ्याचा तिढा सोडवण्यात स्वाभिमानी शेतकरी संघटना काय निर्णायक भूमिका घेणार ते. माढ्यात स्वाभिमानी शेतकरी संघटना महाविकास आघाडी सोबत राहणार की महायुतीसोबत?
आता तसं म्हणायला गेलं तर <clears throat> मागच्या अडीच वर्षात महाविकास आघाडीसोबत आम्ही सत्तेत होतो. सत्तेत असल्यानंतर दो दोन ते अडीच वर्ष स्वाभिमानी शेतकरी संघटनेला विचारात बऱ्यापैकी घेतलेलं नाही, म्हणून शेतकरी नेते राजू शेट्टी यांनी असा निर्णय घेतला की एकट्याने लढायचं आणि स्वतःची लढाई स्वतः जिंकून दाखवायची. त्यामुळे आता सध्याला तर स्वतः स्वाभिमानी शेतकरी संघटना ठाम लढत आहे.
तुम्ही म्हणताय की स्वाभिमानी शेतकरी संघटना एकटे लढण्याचा प्रयत्न करत आहे, तर माढ्यात दोन्ही उमेदवारांची प्रतिष्ठा पडायला लागली असताना उमेदवारांकडून मदत मागण्याचा प्रयत्न झाल्यास तुम्ही तो प्रयत्न स्वीकाराल का?
आता साहेबांच्या कॉन्टॅक्टमध्ये तर दोन तीन उमेदवार आहेत. मोहिते पाटील असतील, जानकर साहेब असतील किंवा निंबाळकर साहेब. साहेबांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत की माढ्यातली जी पदाधिकारी आहेत किंवा स्वाभिमानीची जी टीम आहे ती काम करण्यासाठी हे करेल.
बरं, ठीक आहे. तर तुम्ही ते काम करण्यासाठी करेल म्हणताय, तर रणजित सिंह नाईक निंबाळकरांनी मदत मागितली तर त्यांचा प्रचार तुम्ही करणार का?
आता ह्या ज्या गोष्टी आहेत ते आम्हाला या दोन तीन दिवसात साहेब आम्हाला निर्णय देतील. साहेब ज्या उमेदवाराला सांगतील त्या उमेदवाराचा आम्ही काम करू.
बर, मग माढ्याबाबत कोणकोणते नेते राजू शेट्टींच्या संपर्कात आहेत, तुम्ही काय सांगू शकाल का, किंवा तुमचा कोणाचा कॉन्टॅक्ट झालाय का?
आता लोकल लेवलला तर आमचे कॉन्टॅक्ट होत आहेत आणि साहेबांच्या कॉन्टॅक्टमध्ये म्हटलं तर रामराजे पण आहेत, विद जानकर आहेत, स्वरूप जानकर आहेत, मोहिते पाटील आहेत. त्यामुळे बघूया आता साहेबां साहेब आम्हाला जे भूमिका देतील किंवा जे आदेश देतील त्या आदेशाचे आम्ही काटेकोरपणे पालन करणार.
तर राजू शेट्टींचा महायुतीकडून विचार करण्यात आला नाही, तर महाविकास आघाडीकडून राजू शेट्टींना फारसं विचारातही घेतलं नाही. त्यामुळे राजू शेट्टी यांनी महाविकास आघाडीने महाविकास आघाडीचा नाद सोडून एकला चलोरेची भूमिका घेतली आहे. तर ती भूमिका माढ्यात तंतोतंत पाळणार का, की तुम्ही महायुती किंवा महाविकास आघाडीच्या उमेदवाराला पाठिंबा देणार?
आता मागच्या दोन चार दिवसापूर्वी आमची वडूज येथे प्रमुख कार्यकर्त्यांची माढ्यातल्या मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये असं ठरलं की साहेब जे सांगतील त्यांचं काम करायचं आणि आम्हाला आता तुम्ही म्हणताय की महाविकास आघाडीच करायचं का महायुतीचं करायचं काम, तर जास्त मी काय जास्त बोलू शकत नाही, कारण साहेब तो निर्णय घेतील ते आम्ही करणार. कारण हातकणंगले असेल, सांगली असेल किंवा बुलढाणा असेल या ठिकाणी आम्हाला कोणाचाही पाठिंबा नाही. त्यामुळे आम्ही ठाम आहे की साहेब सांगतील त्यांना त्यांचं आम्ही काम करणार आहे.
तर आता सर्वात महत्वाचा आणि शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतो की तुम्ही एवढ्या कमी वयात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुकाध्यक्ष झालात, मोठमोठ्या आंदोलनात तुम्हाला पाहिलंय, तो चर्चेचा विषय ठरला होता, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकाल?
<laughs> आता लहान वयात म्हटलं तर घरचा वारसा तर कुठला नव्हता, पण एक मनात होतं की शेतकऱ्यांची कामं करायची. शेतकऱ्यांची कामं करत करत छोट्या आंदोलनापासून अगदी मोठ्या आंदोलनापर्यंत रस्त्यावरती उतरून ऊन बघितलं नाही, वारा बघितला नाही, अगदी रात्रीच्या एक ते दोन बघितले नाही, सगळ्यांच्या मदतीला धावून गेलो. धावून गेल्यानंतर ना अशीच हळूहळू हळूहळू असे माझं नाव होत गेलं. त्या नावातून लोकांची, शेतकऱ्यांची असतील, तुम्ही बघत असाल पाठीमागची माझी आंदोलनं असतील, सक्सेस करून धावले आणि शेतकऱ्यांना त्याचा लाभ पण मिळवून दिलाय. ऊसाचं आंदोलन असेल, आल्याचे आंदोलन असतील, दुधाचं आंदोलन असेल, बाकी शेतकऱ्यांची कडधान्यांचं आंदोलन असतील, असे अनेक आंदोलनं करून शेतकऱ्यांना मी मदत केली. त्यामुळे चर्चेचा विषय तर राहिलाच पाहिजे.
तर हे होते माण तालुक्याच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष. तर राजू शेट्टी जो निर्णय घेतील त्या उमेदवाराचा प्रचार करणार आहे, त्या उमेदवार निवडून आणण्याचा प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी मन व्यक्त मत व्यक्त केलं आहे. तर Satara news प्रतिनिधी धीरेन कुमार भोसले, दहेवाडी.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.